काही प्रश्न असा आहे की एकीकडे एवढा मोठा अपघात झालेला होता घाटकोपरमध्ये आणि पंतप्रधान तिकडे रोड शो केलं होतं आणि नागरिकांना किंवा किती लोकांना खूप त्रास झाला होता, कारण मेट्रो बंद होता. तर तुम्ही काय सांगता?
हे हे पंतप्रधान जे आहेत त्यांना फक्त शोबाजीची सवय आहे. गेले दहा वर्ष आपण बघतोय की फक्त शोगिरी करणं, कॅमेऱ्यापुढे जाणं, बाकीच्यांना बाजूला करणं, हाताने बाजूला करणं हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे घाटकोपरला माणसं, सर्वसामान्य माणसं किडामुंगीसारखी मेली तरी त्यांना पर्वा नाही. त्यांचा त्यांना रोड शो करण्यामध्ये इंटरेस्ट होता आणि तो त्यांनी केलेला आहे. लोकांचं रस्त्यावरती ट्रॅफिक जॅमने हाल झाले, लोकांना लोकल ट्रेनमध्ये हाल झाले, पण त्यांना कोणाची पर्वा नाही आहे. मला आठवलं, गुजरातमध्ये जो झुलता पूल पडला होता तिथेही अनेक माणसं मेली होती, तेव्हाही मोदींना त्याची काही फिकर नव्हती. त्यामुळे मोदी हे सर्वसामान्य जनतेसाठी नाहीतच आहेत, ते फक्त धनदांडग्यांसाठी आहे. अदानीचं काही झालं असतं तर ते लगेच हॉस्पिटलमध्ये भेटायला गेले असते. देव करो त्यांना चांगलं आयुष्य आरोग्य लाभो, पण धनिकांना काही झालं तर ते जातील, परंतु श्रमिकांसाठी मात्र मोदींना वेळ नाही, मध्यमवर्गीयांसाठी वेळ नाही. पण या मोदी भक्तांनी आता त्यातनं धडा घेतला पाहिजे की तुम्ही ज्या माणसाचे भक्त आहेत ते तुमची पर्वाच करत नाही आहे. त्यामुळे ह्या निवडणुकांमध्ये लोकांनी आता मोदींना धडा शिकवायचं ठरवलं तर नवल नाही आहे.
पंतप्रधान यांनी Maharashtra मध्ये किती सभा केले तरी सुद्धा त्यांनी शेतकऱ्यासंदर्भात किंवा महिलांच्या सुरक्षा संदर्भात काय बोललं नाही किंवा त्यांच्यासाठी काही सभा वगैरे घेतलं नाही, तर तुम्ही काय सांगणार?
नाही, एवढ्या सभा त्यांनी मुंबईमध्ये आणि संपूर्ण Maharashtra मध्ये घेतला आहे. म्हणजे Maharashtra मध्ये आता त्यांच्या सीट्स कमी होत आहेत हे त्यांना लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे ते Maharashtra मध्ये सारख्या घिरट्या घालतायत. परंतु ते जेवढ्यादा Maharashtra त येतील तेवढे Maharashtra तल्या लोकांना त्यांच्याविषयी चीड येते की शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाही, जी एस टी शेतकऱ्यांवरती लावलेला आहे. शेतकऱ्यांना परवा नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या सभेजवळसुद्धा येऊ दिलेलं नाही. त्यामुळे शेतकरी खूप चिडलेले आहेत आणि हे जे चाललेले आहे ते काय बरोबर नाही असं शेतकऱ्यांना वाटतंय.